Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
बोरगाव मेघे जिल्हा परिषद सर्कलमध्ये महिला उमेदवार कोण? राजकीय पक्षात उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची लागली स्पर्धा. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकींची आचारसंहिता नुकतीच लागली असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लवकरच लागणार असून राजकीय हालचालींना अत्यंत वेग आलाय. कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी चांगली चढाओढ लागलेली दिसून येते. सध्या नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या असून वर्धा शहरातील राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघालंय. त्यातच वर्धा शहराला लागून असलेल्या बोरगाव मेघे जिल्हा परिषद सर्कलमध्ये सुद्धा भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, वंचित बहुजन आघाडी, बसपा व आम आदमी पार्टीच्या या पक्षांची उमेदवारी मिळवण्यासाठी चढाओढ लागलेली दिसून येत असून यावेळी बोरगाव मेघे जिल्हा परिषद सर्कलमध्ये ओबीसी महिला आरक्षण आहे. येथील गुडघ्याला बाशिंग बांधून असलेल्या पुरुष नेत्यांचा येथे हिरमोड झालेला आहे. या मतदारसंघात जवळपास बावीस हजार मतदार आहेत. या जिल्हा परिषद सर्कलचे विद्यमान सदस्य भाजपाचे पंकज सायंकार असून ते मागील निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून आले होते. तर या ग्रामपंचायतमध्ये अपक्ष संतोष शेलूकर हे जनतेतून सरपंचपदी निवडून आले होते. यावेळी मात्र जिल्हा परिषदेचे महिला आरक्षण असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी भरपूर प्रमाणात महिला उमेदवार इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये सुनीता मेघे, सुनीता तडज, जिल्हा परिषद सदस्य पंकज सायंकार यांच्या वहिनी सौ रोहिणी प्रशांत सायंकार, माजी सरपंच योगिता देवडे, माजी सरपंच संतोष शेलूकर यांच्या पत्नी सौ शारदा संतोष शेलूकर, सुमनताई तरारे, तर काँग्रेसकडून माजी सभापती मनोज चौधरी यांच्या पत्नी सौ सुरजित मनोज चौधरी व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून सामाजिक कार्यकर्ता अंबिकाताई हिंगमिरे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. या व्यतिरिक्त उबाठा, बसपा, राष्ट्रवादी अजित पवार गट, आम आदमी पार्टी, बहुजन वंचित पक्ष व अपक्ष उमेदवार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. यामुळे या सर्कलमधील जिल्हा परिषदेची निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजप व काँग्रेस या पक्षाची उमेदवारी कोणत्या उमेदवाराला मिळतं यावर मात्र या लढतीचे चित्र अवलंबून राहणार आहे. दिलीप पिंपळे, Jansangram news, Wardha.